नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबार. श्रीगोंदा तालुक्यातील विकासाला गती देण्याचा युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचा निर्धार. श्रीगोंदा तालुक्यात फोफावलेली अधिकारशाही आणि यात भरडलेला सर्वसामान्य घटक याचा अतिरेक असून प्रति महिन्याच्या पहिल्या सोमवारी जनता दरबार घेऊन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवत मतदारसंघातील विविध विकासाला गती देणार असल्याची माहिती युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली. तकलादू रस्ता आणि दुरुस्तीचे कामे, कुकडीच्या पाण्यात प्रचंड घोळ, कोलमडलेली आरोग्यसेवा, दिशाहीन पंचायत समिती, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक, वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यपद्धती आणि मनमानी तहसील कार्यालयाचा अनागोंदी कारभार आदी विविध प्रश्नांवर पत्रकार बांधवांनी लक्ष वेधले असता आमदार पाचपुते यांनी सविस्तर भूमिका मांडत जनता दरबारात सर्व बाबी पारदर्शी करता येतील, यामध्ये विरोधी नेत्यांच्या समन्वयाने काम करता येईल असे ते म्हणाले. यावेळी बोलताना अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा हे मागासवर्गीय समाजाचे सुरक्षा कवच असून त्याचा गैरवापर करणाऱ्यांना कायम विरोधच असणार आहे, यावर सदनाचे लक्ष वेधले असून वाक्याचा विपर्यास करू नये असे बोलताना सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये आपण काही नवीन योजना या मतदारसंघासाठी राबवत आहोत आणि नवीन काम करण्याची प्रणाली सुद्धा राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्याच्यामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण जनता दरबार भरवणार आहोत. आणि आमच्या माऊली हे श्रीगोंदा येथील कार्यालयाचा हा जनता दरबार होईल. याच्यामध्ये जे काही जनतेचे, ग्रामस्थांचे, मतदारांचे जे काही प्रश्न आहेत ते कसे सोडवले जाऊ शकतील याच्याकडे आमचं प्राधान्य राहणार आहे. आणि तिथे काही ज्या सूचना येतील, कारण अनेकदा काय होतं की काही कामं ही प्रलंबित राहिली जातात. जे कामं आमच्याकडे जी लोक अप्रोच होतात किंवा आमची भेट होते त्यांची कामं तात्काळ मार्गी लागतात, पण काही अशी लोक असतात की ज्यांना ज्यांची आमच्यापर्यंत भेट होऊ शकत नाही किंवा आमची कधी आमच्याकडे कधी त्यांचं येणं होत नाही, अशा लोकांचे प्रश्न प्रलंबित राहतात. अशा काही तक्रारी आमच्या समोर आल्या होत्या. त्यामुळे सर्वसामान्यांना आमदार हा ॲक्सेसेबल असावा या अनुषंगाने महिन्याच्या पहिल्या सोमवारी आम्ही तसं प्रत्येक सोमवारी मी श्रीगोंद्याला तो उपलब्ध असतोच, पण महिन्याच्या पहिल्या सोमवारी मी व अधिकारी उपलब्ध राहतील या अनुषंगाने आमचा प्रयत्न राहणार आहे.
कुकडीचं पाणी सुटलेलं आहे, त्या संदर्भात किती दिवस योजना मिळणार आहे?
ते तसं नियमानुसार आपल्याला सहा दिवसाचं आवर्तन श्रीगोंदा तालुक्यासाठी आहे. सहा दिवस आणि पाणी सुटल्यानंतर जे काही एक्सेस फ्लो राहतो म्हणजे खालचा गेज मेंटेन करून साधारण तीनशे क्युसेक्सचं पाणी असतं, त्यातलं आपल्याला दीडशे ते दोनशे क्युसेक्स आपल्याला उपलब्ध राहतं. तर हे पाण्याचं मध्ये आपण एकशे बत्तीसचं आवर्तन बरचसं कव्हर करत आणलेलं आहे. त्यामुळे आपली ज्यावेळेस म्हणजे खालचं करमाळा संपलं, कर्जत झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला पाणी मिळेल तर आमचा प्रयत्न आहे की सहा दिवसामध्ये आवर्तन पूर्ण करायचं.
ते सरकारी हॉस्पिटलबद्दल थोडी माहिती.
ते आता काय झालं, आपल्याकडे तीस बेडचं हे जिल्हा उपकेंद्र म्हणजे तुमचं काय म्हणणार रुग्णालय मंजूर होतं आणि त्याचा आता टेंडर प्रोसेस होईल. ते जागेसाठी अनेक दिवस अनेक वर्ष प्रलंबित राहिलं होतं. बाराशे सदतीस गट नंबरमध्ये सरकारी जिल्हा उपकेंद्र सरकारी रुग्णालय जिल्हा उपकेंद्रासाठी जागा उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे लवकरच आपण टेंडरही करतोय आणि ते काम करत असताना भविष्यामध्ये तिथे हंड्रेड बेडेड हॉस्पिटल होईल, शंभर बेडेड होईल असं आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे त्या हिशोबानेच आम्ही पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना विनंती केली की आपण डिझाईनही अशा पद्धतीने करा की फक्त ते तीस बेडवर न राहता उद्या जर हंड्रेड बेड करायची वेळ आली की शंभर बेडची परवानगी आली मधल्या काळामध्ये तर ते एक्सटेन्शन कसं करता येईल आपल्याला.
विधानसभा निवडणुकीआधी अं, काही रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन झाले, मात्र प्रत्यक्षात अजूनही काम चालू नाही.
ते आता मधल्या काळामध्ये निवडणूक झाल्यानंतर मी संबंधित खात्याचा आढावा घेतला होता. त्यांच्याकडे काही तांत्रिक अडचणी होत्या कामं सुरू करायला, काही कॉन्ट्रॅक्टर्सकडे ऑलरेडी काही कामं सुरू होते, तर डिपार्टमेंटनी ती कामं संपल्याशिवाय नवीन कामं सुरू करू नयेत अशा काही ठराविक कॉन्ट्रॅक्टर्सला सूचना दिल्या होत्या. काही कॉन्ट्रॅक्टर्सच्या वैयक्तिक अडचणी होत्या. तर आपण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये परत एकदा त्यांचा आढावा घेणार आहोत आणि मला जे काही अपडेट्स आहेत त्यानुसार जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बहुतेक सगळे रस्त्यांची कामं सुरू झालेली असतील.
दादा, तुम्ही विधानसभेत ॲडमिशन संदर्भात अं, इथं मांडला प्रश्न विधानसभेत, तर जनता पुन्हा आले दलित दलित जनता दलित निषेध केला, निषेध श्रीगोंद्यामध्ये, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
काय हा, ते मी चुकीचं काही बोललोच नव्हतो.
हम्म.
हे वक्तव्य एकदम मी कालही त्या मुद्द्यावर ठाम आहे आणि आजही ठाम आहे. आमचा विरोध ॲट्रॉसिटीला नाहीये, पण ॲट्रॉसिटीचा जो गैरवापर काही ठराविक लोक करतात, मी म्हणता नाही समजून ठराविक लोक, कारण मी तसं पाहिलं तर शंभर लोक असतील तर शंभर मधला एखाद दुसरा माणूस त्याचा गैरवापर करतो आणि ह्याचे परिणाम उरलेल्या सगळ्या लोकांना भोगावे लागतात. त्यामुळे गैरवापराविषयी माझा कालही विरोध होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे कायदा हा संरक्षणासाठी आहे, कायदा हा कोणाला त्रास देण्यासाठी नाहीये. जर त्रास देण्यासाठी कायद्याचा वापर होत असेल तर ते गैर गैरवर्तन झालं किंवा ते बेकायदेशीर झालं तर याची नक्कीच दखल शासनाने घ्यावी ही मी मागणी केलेली आहे आणि ती रास्त मागणी आहे, मला काही त्यामध्ये चुकीचं वाटत नाही. आणि तुम्ही जर माझं वक्तव्य परत एकदा ऐकलं किंवा शांतपणे ऐकलं तर तुम्हाला ते लक्षात येईल चुकीचं वक्तव्य काहीच नव्हतं. मी त्यात उल्लेखही केला होता की समाजामध्ये काही अशा प्रवृत्ती आहेत, त्यामुळे मी काय ते संपूर्ण एखाद्या कोणत्या जाती धर्माला त्या ठिकाणी घेऊन बोललो नव्हतो. एक ठराविक ज्या प्रवृत्ती आहेत त्यांना माझंच काय आपलाही सगळ्यांचा तो विरोध असणं स्वाभाविक आहे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हाडे, S N news, shrigonda.